केळीच्या रोपामध्ये 14 ते 15 पानं आहेत साधारणपणे. आणि त्याची बुंद्यांची साईजही तुम्हाला 5 महिन्यामध्ये कशी मिळते किंवा किती झालेली आहे दाखवण्याचा हा या व्हिडिओमधून दाखवत आहे. वरती इथं खाली धरा, इथं खाली.
सोडा सोडा.
पलीकडं मध्ये हात नका लावू फक्त. हां, तसं. 34 इंच हा बुंदा भरत आहे, बुंदा भरतोय. तर या कालावधीमध्ये सगळ्यात महत्त्वाची रुंदी ती पण तुम्हाला दाखवतो. थोडंसं मध्ये 35पर्यंत पण बुंद्या आहेत. हा कमीत कमी घेतला, त्यापेक्षाही काही कमी आहेत, परंतु 31पासून पुढे आणि 34-35च्या रेंजमध्ये बुंद्या आहेत. इथं जर घेतला हा आपण तर हा ह्या बुंद्याची साईज तुम्हाला जास्त स्टेजला जर बुंद्यांची साईज बघितली 30च्या आसपास जाते. ही साईज जी मिळते आपल्याला इथं 36 ही साईज आहे. याच्या रेंजमध्ये आपल्याला बुंद्यांच्या साईज या 5 महिन्यामध्ये केळी पिकामध्ये मिळालेल्या आहेत. 34, 36, 32च्या रेंजमध्ये बुंद्यांमध्ये साईज ही आहे. सगळ्यात महत्त्वाचं आणि कॅनोपी डेव्हलपमेंट, बाकी ही जी ग्रोथ म्हणाल, ग्रोथ चालू आहे. ह्या ठिकाणं हे जे स्पेस असते पानांच्या, तर ग्रीनरी किंवा क्लोरोफिल हे थंडीमध्ये कमी होतं, तर ते आत्ता या प्लॉटमध्ये कुठेही तसे सिमटम्स वगैरे काही जाणवत नाही आहेत. आणि अशा पद्धतीनं या प्लॉटमध्ये ही ग्रोथ आणि इतर वाढ जे म्हणतो आपण, पानांमधला जो गॅप पाहिजे आपल्याला, तर तो प्रॉपरली सध्या सुरू आहे. या ठिकाणं सगळ्यात महत्त्वाचं बागेमध्ये जे मुनव्या वाढतात किंवा जे नवीन फूट निघते ही वेळोवेळी काढणं गरजेचं आहे. त्याचा परिणाम काय होतो तर दिलेले अन्नद्रव्य त्यामध्ये वाया जातात किंवा वेस्टेज जातात. म्हणून ही जे कटिंग होते तर ही थोडी वाढते जास्त, तर ही वाढली नाही पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे काढल्यानंतर ना काय होतं, हे अन्नद्रव्य खातात, तर खाल्ल्यानंतर आपल्याला वरती वाढ वाढत नाही आहे. तर त्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे, मुनवे हे वेळोवेळी काढणं गरजेचं आहे. ही जास्त वाढ होते पहा, एक दोन पानं आहेत की जो छोटी दिसतात पहा, ह्या पद्धतीने जी मुनव्या आहेत छोटे, त्या पद्धतीने काढले तर ठीक राहील. हे इतके मोठे झाले की ह्यामध्ये गेलेलं अन्नद्रव्य वायाला गेलेलं आहे. कारण हे पहा, इतकं हे जे अन्नद्रव्य गेलेलं आहे आपलं, हे त्यामध्ये कमीत कमी 25 ते 30% अन्नद्रव्य आपलं ह्या मुनव्यांमध्ये किंवा फुटीमध्ये जात आहे. तर त्यामुळं काय होतं, आपल्याला मिळणारी साईज किंवा ही ग्रोथ.
आणि आपल्या पिकाच्या वाढीमध्ये दिलेली जी अन्नद्रव्यावरती केलेला आपण खर्च असतो तो तो वाया जातो. तो जाऊ नये म्हणून काय करायचं, ते काही जे काही तंत्र वापरायची गरज असते तर ते थोडंसं चुकीचं वापरल्या गेल्या कारणानं आणि सततचा पाऊस यानंतरनं या लागवडीमध्ये हा तास दीड तास होण्याचा प्रयत्न राहणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.